शेतात लागवड केलेल्या पिकांची माहिती सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी ई पीक पाहणी यंत्रणा सुरू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी यावर नोंदणी करणं अत्यावश्यक आहे, कारण या नोंदणी केल्यानंतर शेतकऱ्यांना सरकारी मदतीचा लाभ मिळणार आहे. यासाठी एक ऑगस्टपासून नोंदणी प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे.
मागील चार वर्षांपासून शेतकऱ्यांना आपल्या शेतातील पिकाची माहिती सरकारला देण्यासाठी ई पीक पाहणी प्रक प्रणाली चालू आहे. यंदा जर एखाद्या शेतकऱ्यानं पीक पाहणी केली नाही तर त्याला सरकारी मदत आणि पीक विमापासून वंचित राहावं लागण्याची शक्यता आहे. सरकारने शेतकऱ्यांना मदत देताना ई पीक पाहणी बंधनकारक केली आहे. नोंदणी केल्यास शेतकऱ्याला पीक नुकसान तसेच इतर सरकारी मदतीचा लाभ मिळू शकतो. नोंदणी प्रक्रिया एक ऑगस्टपासून सुरू होणार असून पंधरा सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना नोंदणी करता येणार आहे. कृषी विभागाने या सर्व शेतकऱ्यांना मदत मुदतीच्या आत पीक पाहणी करण्याचे आवाहन केलं आहे. सरकारी मदतीचा लाभ मिळवण्यासाठी आणि पीक विमासाठी ई पीक पाहणीची नोंदणी करा, अन्यथा आपले हक्क सुनिश्चित करा. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.